जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असा आणि महाराष्ट्रातील नंबर 1 असा आपल्या या tikkar marathi यूट्यूब चॅनलवर. सध्याला तुमच्यासाठी खास अशा गोष्टी येत आहेत. तर 10 मिनिटांमध्ये आपण 10 प्रश्न बघत आहोत, तर टॉपिक पाहत आहोत, तर म्हणजे एक 10 ते 20 मिनिटांमध्ये तुमच्या संपूर्ण टॉपिकची रिव्हिजन होत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे आकृत्या मोजणं. आकृत्या मोजण्याचा आज भाग 1 आहे. तर 10 मिनिटांमध्ये आपण आज जास्तीत जास्त त्रिकोण मोजणं पाहणार आहोत. पुढच्या येणाऱ्या भागामध्ये आपण इतर गोष्टी चौरस, चौकोन, त्याच्यानंतर कोन मोजणं, वर्तुळ मोजणं या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा हे व्हिडिओ तुम्हाला मदतशीर वाटत आहेत की नाही, हेल्पफुल आहेत की नाही आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवायचे आहेत की नाही. तुम्ही टॉपिक देखील सजेस्ट करू शकता. चला, सेशनला लाईक केलं असेल तर आपण आजच्या पहिल्या प्रश्नांना सुरुवात करूयात. ठीक आहे, akrutya mojne topic हा आहे तुमचा पहिला प्रश्न. खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत? जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचे त्रिकोण दिसतील तेव्हा सरळ सरळ नंबर द्यायचे आहेत. 1 2 3 4 या नंबरची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6 अधिक 4, म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? 10. मग काही विद्यार्थी याच्यामध्ये अधिक 1 करतात, कशाचा? तो मोठा, तर याच्यामध्ये ऑलरेडी तो मोठा आहे. छोटे जर बघितले तर 4 5 6 7 8 9 10, हा 11, असं जर मोजत गेला तर गडबडणार है ना. बघा हे 4 झाले, हे 2 5, हे 2 6, हे 2 7, हा 8, हा 9 आणि मोठा एक असा 10. बस 10 त्रिकोण होतात, त्यापेक्षा एक एक्स्ट्रा होत नाही. पुढे प्रश्न पाहूयात. खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत? पुन्हा आता बघा, पुन्हा टाका नंबर 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, प्रत्येकाची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10. एकूण त्रिकोण झाले 30. तुम्ही म्हणणार अधिक 1 करू का मोठ्यासाठी? मी म्हणणार अजिबात नाही. याचेच 10, मग हे वरचे सोडा, याचे 10 आणि ह्याचे 10, यामध्येच सगळे ऍड झालेत. नाहीतर आम्ही 1 2 3 म्हणून 33 देखील करू शकतो. 31 32 33 काही कराल, पण उत्तर हे 33च आहे. नीट आरामात त्रिकोण मोजण्यामध्ये घाई, आकृत्या मोजण्यामध्ये घाई करायची नाही आपल्याला.
चला थोडस वेगळं. खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? पुन्हा नंबर द्यायचे. 1 2 3 4. हा एक कुठला घेतला? छोटावाला नाही, हा असा मोठावाला एक घेतला बरोबर. हा एक, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा. आता हा एक, हा 2, हा 3 आणि 4. पहिले यांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10. आता यांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10. 10 अधिक 10 20 त्रिकोण येणार. तुम्ही म्हणणार, मी म्हणणार चुकली. वजा एक करायचं. का म्हणून वजा एक करायचं? हा जो एक हा आकडा आहे ना, याला आपण इथून पण मोजलेला आहे आणि इथून पण मोजलेला आहे. तर एक त्रिकोण हा 2 वेळा मोजला गेला आहे, एक आकडा हा 2 वेळा मोजला गेलाय. त्यामधनं त्याच्यामधनं वजा एक केलं की एकूण त्रिकोणांची संख्या झाली 19. ठीक आहे, पुढल्या प्रश्नावर जाऊयात. चला, खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत? सोपं. काय करायचं यामध्ये? नंबर द्यायचे 1 2 3 4 आणि जो मोठा अंक असेल ना त्या मोठ्या अंकाची दुप्पट करायची. एकूण त्रिकोणांची संख्या 8 झाली. तुम्ही मोजू शकता 1 2 3 4, 1 आणि 4 चा मिळून 1, 1 आणि 2 चा मिळून 1, 2 3 चा मिळून 1, 3 4 चा मिळून 1. म्हणजे एक सिंगल सिंगल आहेत आणि काही 2 2 2 म्हणजे मिळून आहेत. असे टोटल 8च त्रिकोण बनणार आहेत. याच टाईपवर एक थोडासा अपडेटेड प्रश्न पुढच्या बघा. खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत? आता तुम्ही पुन्हा मोजत बसाल का मॅडम? हा 1 2, हा 3, हा 4 5, हा 6 7 8, हा 9 10 11, हा 12, हा 13, हा 14, हा 15 आणि 16 आहेत मॅडम. मी म्हणणार अरे लईच वेळ घालवला, नंबर दे 1 2 3 4 5 6 7 8. जो मोठा अंक आहे तो मोठा अंक त्याची कर दुप्पट. मोठा अंक दिसतोय 8, 8ची केली दुप्पट, उत्तर आलं 16. झालं का काम सोपं? सेशनला लाईक करून घ्या. चला पुढला प्रश्न बघा काय दिसतोय आपल्याला. सेम आहे. खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत? सेम दिसतोय बरोबर. मग आता तुम्ही सांगितलेल्या ट्रिक नुसार मॅडम 1 2 3 4, तर त्या 4 ची दुप्पट अधिक 1 2 3 4, या 4 ची दुप्पट, 4 दुने 8, 4 दुने 8. मॅडम उत्तर 16 आलं. मी म्हणणार तुमचं उत्तर चुकलं. का उत्तर चुकलं? आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे ना, काय आहे? 2 त्रिकोण ऍड होत आहेत.
बघा, हा एक असा एक त्रिकोण ऍड होतोय आणि हा असा एक त्रिकोण ऍड होतोय. मग आता याला काही शॉर्ट ट्रिक आहे का? आहे ना. काय आहे? काय असेल? ज्यामध्ये लाईन आहेत त्या लाईनची दुप्पट करायची. लाईन किती आहे मध्ये? एकच आहे, फक्त मधल्या लाईन. ठीक आहे, मधली एक लाईन एकच आहे. एक सॉरी, एकाची दुप्पट 2, 16 अधिक 2 झाले 18. हा, यालाच अपडेटेड प्रश्न दाखवते पुढे. घ्या, काय आहे बघा, खालील आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? आता मला तुम्ही सांगू शकता, पुन्हा तुम्ही त्याला नंबर द्या. 1 2 3 4, चाराची दुप्पट 8 अधिक 1 2 3 4, चाराची दुप्पट 8 अधिक 1 2 3 4, चाराची दुप्पट 8. 8 8 दुणे 16, 8 त्रिक 24. उत्तर पुन्हा मी म्हणणार चुकलो, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं जेवढ्या मधल्या लाईन त्या मधल्या लाईनची दुप्पट करायची. मध्ये लाईन किती आहे? 1 आणि 2 अशा 2 आहेत. मग बे दोने 4, 24 4 28 आला मॅडम, मी पुन्हा म्हंटल चुकलं. आता काय, हा खालचा एक त्रिकोण राहतोय ना बाळांनो, 28 अधिक 1 29. 8 8 दुणे 16, 8 त्रिक 24, 25 26 27 28 आणि हा एक 29, असे किती त्रिकोण झाले टोटल? 29 त्रिकोणांची संख्या इथे झाली. समजलंय? ज्यांना ज्यांना समजलंय, ज्यांना सेशन आवडतंय त्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. यामध्ये सगळे त्रिकोण बसतात, एक्स्ट्रा त्रिकोण मोजायची गरज पडत नाही. ओके, चला शेवटचे दोन प्रश्न पाहूयात. खालील आकृतीतील कोणांची संख्या किती? आता जर तुम्हाला कोन विचारला गेला तर तुम्ही पुन्हा मोजणार. हा एक, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, मग 12, मग 13, 14, 15, मग 16, मग 17. गडबडणार ना, कधीतरी गडबड होणारच. मग आता जेव्हा तुम्हाला कोणांची संख्या विचारली जाईल तेव्हा पुन्हा काय करायचं, नंबर टाकायचे 1 2 3 4 5 6 आणि त्या नंबरची बेरीज 1 अधिक 2 3 अधिक 3 6 अधिक 4 10 5 15 6 21. एकूण कोन किती आलेत? एकूण कोणांची संख्या आलेली आहे 21.
काही नाही, सरळ नंबर टाकायचे आहेत फक्त. सेम ह्याच्यावरच पुढे प्रश्न आहे का पाहूयात. खालील आकृतीतील कोणांची संख्या किती? पुन्हा काय करायचंय? नंबर द्यायचे. द्या नंबर. 1 2 3 4 5 6 7 8. काही जण सूत्र वापरतात पण मी सूत्र वापरत नाही. 1 अधिक 2 3 अधिक 3 6 अधिक 4 10 अधिक 5 15 आणि 6 21 7 28 8 36. एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली? 36. काही जण एन एन अधिक 1 छेदात 2 चा फॉर्म्युला वापरतात. एन आहे 8, बरोबर, एकूण 8 आहे. 8 अधिक 1 9, 9 8 72 भागिले 2 उत्तर केलं तरी तुमचं उत्तर 36च येतं. पण फॉर्म्युलामध्ये गडबड होते म्हणून मी फॉर्म्युला वापरत नाही. ठीक आहे. बाकीचे गणित मी दुसऱ्या भागामध्ये घेईन. आज इथेच थांबते. लेक्चर जर आवडत असेल आणि जर तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर लेक्चरला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा पुढचा भाग लवकरच घेऊन येत आहे. आज इथे थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day.